खेळाडूंना क्रीडा कौशल्याच्या बळावर वेगवेगळ्या क्षेत्रात संधी मिळते, अप्पर पोलीस अधीक्षक अभिजीत शिवथारे यांचे प्रतिपादन. जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय रायगड यांच्या वतीने उन्हाळी क्रीडा कौशल्य व्यक्तिमत्व विकास शिबिराचे आयोजन अलिबाग येथील क्रीडा संकुलात करण्यात आले आहे. या शिबिराच्या उद्घाटनानिमित्त रायगडचे अप्पर पोलीस अधीक्षक अभिजीत शिवतारे, रायगड जिल्हा परिषदेचे शिक्षण अधिकारी महारुद्र नाळे यांच्या हस्ते झाले. यावेळी हेल्प फाउंडेशनचे गुरुनाथ साठेलकर, सामाजिक कार्यकर्ते रिंकी अग्रवाल हे देखील उपस्थित होते. साधारण 1.5 महिना चालणाऱ्या या शिबिरात लगोरीसारख्या पारंपरिक खेळापासून आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या नेमबाजीसारख्या विविध खेळ प्रकाराचे प्रशिक्षण तंत्रशुद्ध पद्धतीने देण्यात येणार आहे. साधारणतः 150पेक्षा अधिक प्रशिक्षणार्थींचा सहभाग या शिबिरात असणार आहे. या निमित्ताने रायगड जिल्हा क्रीडा अधिकारी प्रकाश वाघ यांनी अशा शिबिरातून प्रशिक्षण घेतलेल्या प्रशिक्षणामधूनच उद्याचे राज्य, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरचे खेळाडू निर्माण व्हावेत याच उद्देशाने हे आयोजन असल्याचे आपल्या प्रास्ताविकात सांगितले. महाराष्ट्र शासनाकडून मिळणाऱ्या क्रीडा सुविधांचा फायदा तळागाळातल्या खेळाडूंना व्हावा आणि त्या माध्यमातून खेळाडूंना प्रत्येक क्षेत्रात चमकण्याची संधी मिळावी असा आशावाद व्यक्त करताना बरेच वर्षापासून बंद स्थितीत असलेल्या या क्रीडा संकुलाला नवीन झळाळी प्राप्त होईल असे मनोगत व्यक्त करत अप्पर पोलीस अधीक्षक अभिजीत शिवथारे यांनी प्रशिक्षणार्थींना शुभेच्छा दिल्या.
सगळे अलिबाग तालुक्यातलेच मुलं मुली आपले खेळाडू आहेत, तर यांना या ठिकाणी शक्य असेल, आता त्यांनाही बाकी बऱ्याच गोष्टी असतात, फंड्स अशी गोष्ट आहे की ज्याचा काही म्हणजे पैशाचा स्रोत आणता येत नाही असं म्हणतात, तर त्या पद्धतीने आहे. पण तरी त्यांचे प्रयत्न चालू आहेत की सकाळ संध्याकाळी काही आपले स्नॅक्स वगैरे, नाश्ता वगैरे आपल्यासाठी काही आयोजित करता आला तर त्यांच्या पद्धतीने त्यांचे प्रयत्न चालू आहेत. परंतु त्यांनी एकदम चांगली सुरुवात या ठिकाणी केलेली आहे. आपण सुद्धा मन लावून याचा सगळ्यांनी आपण याचा फायदा घ्या. पोलीस विभागाच्या वतीनं काही कुठल्याही प्रकारची कोणत्याही प्रकारची मदत क्रीडा विभागाला किंवा वाघ साहेबांना अपेक्षित असेल तर आम्ही सगळ्या पद्धतीनं त्यांना पूर्णपणे सहकार्य करू अशी मी पोलीस विभागाच्या वतीनं आपल्याला शाश्वती देतो. आणि निश्चितच या उन्हाळी क्रीडा प्रशिक्षण शिबिराच्या माध्यमातून एक राष्ट्रीय पातळी, आंतरराष्ट्रीय नव्हे, ऑलिम्पिक लेवलचा खेळाडू या पद्धतीने तयार होईल, याची बीजं या ठिकाणी रोवली जातील अशी मी अपेक्षा बाळगतो आणि आपल्या सर्वांना.
Report Sanwad Marathi live, Alibag.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.